नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. बघा ना, रोजचाच आहार किंवा रोजचाच पदार्थ, पण त्यामध्ये थोडा बदल केला की जेवणाची किंवा त्या पदार्थाची चव वाढते. वरणसुद्धा त्यातलाच. वेगवेगळ्या प्रकारचे वरण आपण नेहमीच करत असतो. तसेच आज आपण डाळ मेथीचे वरण करणार आहोत. आंबट गोड चवीचे हे वरण मस्त खमंग होते. भाताबरोबर पोळीबरोबर तर छान लागतेच आणि भाकरी असेल, विशेषतः शिळी भाकरी असेल तर खूप मस्त लागते. चला मग पटकन recipe ला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण अशा पारंपरिक recipe सोप्या पद्धतीने आम्ही नेहमीच दाखवत असतो. वरणासाठी मी एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे आणि इथं एक मोठा चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत. मेथी दाणे आणि तूर डाळ स्वच्छ धुवून घेऊया. एक दाण्यांमुळे आपले वरण खमंग होणार आहे. आता हे डाळ आणि दाणे आपल्याला एक चमचा तेलावर एक मिनिटाकरता परतून घ्यायचे आहेत. तसं आम्ही वरणाचे प्रकार ऑलरेडी चॅनलवर दाखवलेलेच आहेत. पंचमेल डाळ किंवा रोजच्या आहारातली आपली आंबट गोड आमटी, ते जर तुम्ही बघितले नसेल तर नक्की बघा, त्याची recipe मी शेअर करतच आहे. आता ही डाळ आपण चार शिट्ट्या करून कुकरला छान शिजवून घेऊया. आपली डाळ शिजून तयार आहे. मेथी दाणे पण त्याच्याबरोबर शिजले गेले आहेत. कुकरला आपण हे एकत्रच लावल्यामुळे मेथी दाण्याची आणि डाळीची चव छान एकजीव होते. खमंग असा वास या डाळीला लागतो. आता आपण फोडणी देऊया. तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी घातली. मोहरी तडतडल्यावर हळद, हिंग आणि कढीपत्ता घातलेला आहे. आता शिजलेली घोटलेली डाळ आपण यामध्ये घालून घेऊ. हे वरण दाटसरच असते, त्यामुळे जास्त पाणी ह्याच्यात घालायची गरज नाही. अगदी किंचित आपण यात पाणी घालू. हे बघा, साधारण एवढे पातळ आपल्याला हे वरण करायचे. उकळल्यानंतर ते परत आटणारच आहे. आता यात चवीनुसार मीठ घातलं, एक चमचा गोडा मसाला घातला, एक चमचा लाल तिखट घातले. गोडा मसाला नसेल तर धने जिरे पूड घाला, त्यानंसुद्धा चव छान येते. चिंचेचा कोळ घालायचा आहे दोन चमचे. लिंबा एवढी चिंच छान भिजवून त्याचा कोळ काढून घेऊया आणि गूळ घालायचा आहे एक चमचा. तुम्ही बघितलं असेल तर जेव्हा फोडणी मी घातली तेव्हा गॅस बंद केला होता आणि नंतर वरण घातल्यानंतर गॅस चालू केला, त्यामुळे फोडणी उडत नाही, टाईल्स खराब होत नाहीत. अशाच टिप्सचा आमचा एक व्हिडिओ आहे, तो जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी शेअर करतच आहे. आता हे वरण आपल्याला पाच ते सहा मिनटं छान उकळून घ्यायचं, म्हणजे सर्व चवी छान एकजीव होतात. आणि नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तयार आहे आपले डाळ मेथीचे वरण.
मस्त असा खमंग सुगंध या वरणाला येतो आणि चवीला सुद्धा तेवढेच खमंग होते. अगदी भाजी नसली ना तरी चालेल, हे नुसते वरण केले तरी पोळीबरोबर भाकरीबरोबर मस्त लागते. आहे ना सोपी recipe? कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा चांगल्या चांगल्या recipe चे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. मग मंडळी, असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ रहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात रहा. ही recipe शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.